आता आपण सगळे सेट झालो, परंतु कॉलेजला असताना ज्या इच्छा आपल्या मनात होत्या त्या अद्यापही पुऱ्या झाल्या नसतील. आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि मग एखाद दिवस ते सगळं मागे सोडतो. अशी आशयाची ही कविता आहे, वेळ उगा लावू नको. एक लग्न झालेलं आहे, लग्नाच्या पहिल्या रात्री नवरा बायकोचा संवाद आहे, एवढी त्याला प्रस्तावना आहे. रुसवे फुगवे बघू पुन्हा हट्ट उगा धरू नको. रुसवे फुगवे बघू पुन्हा हट्ट उगा धरू नको. हाच आहे काळ सखे, वेळ उगा लावू नको. पटतं मला सखे तुझं हनीमूनला जायलाच हवं. पटतं मला सखे तुझं हनीमूनला जायलाच हवं. बेंगलोर, म्हैसूर, उटी, गोवा एकदा तरी पाहायलाच हवं. भेळपुरी, पाणीपुरी, आईस्क्रीम सुद्धा खायलाच हवं. धुंद होऊन मधुर चंद्र उद्याला पाहायलाच हवं. नाही मी म्हणत नाही, नाही मी म्हणत नाही, पण आजचं काम उद्या नको आणि झोपडीमध्ये चंद्र पाहू नाही आता म्हणू नको. हाच आहे काळ सखे, वेळ उगा. हवं असेल सखे तुला गाडी बंगला सोनं नाणं. हवं असेल सखे तुला गाडी बंगला सोनं नाणं, नोकर चाकर सोबतच मस्त मजेत खाणं पिणं, देईन तुला सारच सखे, नाही असं म्हणणार नाही. देईन तुला सारच सखे, नाही असं म्हणणार नाही. आज असलो बेकार जरी उद्या असं असणार नाही. शून्य आहे जवळ सखे, शून्य आहे जवळ सखे, विश्व निर्माण करणार आहे, पण तूच सांग त्यासाठी मला वेळ हवा की नको. हाच आहे काळ सखे, वेळ उगा लावू. पटतं मला सखे, पटतं मला सखे तुझं उद्या आपलं बाळ येईल. पटतं मला सखे तुझं उद्या आपलं बाळ येईल. सोनू सोनू म्हणताना काळभराच निघून जाईल. नव्याची नऊ केव्हा सरतील, सुख दुःख रोजचेच वाटतील. हे आणा ते आणा आज्ञा सगळ्या जुन्या होतील. करपलेली पोळी, फिक्कट चहा, खरट भाजी, रोज रोज तक्रारी होतील. भांडे वाजतील, हात भाजतील, कधी कडू कधी सारे सुगवड वाटेल. साडीसाठी तुझा आहे का कधीतरी मला पटेल. साडीसाठी तुझा आहे का कधीतरी मला पटेल. अधूनमधून तेव्हा सुद्धा, अधूनमधून तेव्हा सुद्धा नाजूकसा एक स्पर्श होईल आणि तुमचं आपलं भलतंच म्हणत लाजून मान खाली जाईल. हा हा म्हणत सखे, हा हा म्हणत सखे, संसार आपला होऊन जाईल. सोन्याचंही लग्न होईल. अरे बापरे, बोलता बोलता एक वाजलं, रात्र अख्खी जायला नको. हाच आहे काळ सखे, वेळ उगा. पुन्हा लास्ट, पुन्हा मग साठी येईल, पुन्हा मग साठी येईल, साठी बुद्धी नाटी होईल. पुन्हा मग साठी येईल, साठी बुद्धी नाटी होईल. त्यावेळी सोनू सुद्धा एक वेगळा संसार थाटील. तुझ्या माझ्या प्रेमामध्ये फक्त एक काठी राहील. पुन्हा मग साठी येईल, साठी बुद्धी नाटी होईल. त्यावेळी सोनू सुद्धा एक वेगळा संसार थाटील. तुझ्या माझ्या प्रेमामध्ये फक्त एक काठी राहील. थरथरत चालताना कधीतरी तोल जाईल. थरथरत चालताना कधीतरी तोल जाईल. तेव्हा सुद्धा सखे आपली एक घट्ट मिठी राहील. बेंगलोर, म्हैसूर, उटी, गोवा सारं सारं राहून जाईल. बेंगलोर, म्हैसूर, उटी, गोवा सारं सारं राहून जाईल. भेळपुरी, पाणीपुरी हे सुद्धा स्वप्नच होईल. जुन्या झाल्या गप्पा गोष्टी पुन्हा एकदा नव्या होतील आणि भूतकाळात फिरताना पापण्या तेवढ्या ओल्या होतील. जीवनाच्या तक्रारी साऱ्या, जीवनाच्या तक्रारी साऱ्या तुझ्याच मांडीवरती शांत होतील आणि माझ्या निष्प्राण देहावरती फक्त तुझे दोन हात असतील. शपथ आहे तुला सखे, बाळावरचं लाल गोंधन तेव्हा सुद्धा मोडू नको. हाच आहे काळ सखे, वेळ उगा लावू. धन्यवाद सगळ्याच्या.